सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा. आहानती तुल्य प्रीती येई रडे ऐकुनी, ख्रिस्ते मला दिली मुक्ती, प्राण स्वतः अर्पुनी. येशू चरित्रास सांगा, सारे मनी हसवा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील एकोणतीस व तिसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग जवळून जाणाऱ्या येणाऱ्यांनी डोकी डोलवीत त्याची अशी निंदा केली की, अरे मंदिर मोडून तीन दिवसात बांधणाऱ्या, आपला बचाव कर, वधस्तंभावरून खाली ये. निर्दोष व निष्कलंक असतानाही वधस्तंभावरचे मरण सहन करीत असलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताला अपमानित करण्याची जणू स्पर्धाच लागली होती. त्याला टाकून बोलणाऱ्या लोकांमध्ये त्याला जवळून पाहणारे लोक होते. त्यांनी त्याची कृत्य पाहिली होती, त्याची वचने व प्रवचने ऐकली होती. त्यांनी त्याचे सामर्थ्य व देवत्वही अनुभवले होते. आश्चर्य म्हणजे त्याने केलेली अद्भुत कृत्य त्यांना आठवत नव्हती, मात्र त्याची विशिष्ट वक्तव्ये त्यांना आठवत होती. ते त्याला त्याच्या मंदिर मोडून तीन दिवसात बांधण्याच्या वक्तव्यावरून टोचून बोलत वधस्तंभावरून खाली उतरण्याचे आवाहन करीत होते. खरे तर मंदिरात बाजार भरविणाऱ्यांना हुसकावून लावल्यानंतर प्रभूने म्हटले होते, तुम्ही हे मंदिर मोडून टाका आणि मी तीन दिवसात ते उभारीन. खरे तर तो आपल्या शरीररूपी मंदिराबद्दल बोलत होता. त्याच्या या वक्तव्याचा अर्थ त्यांना कळला नव्हता. ख्रिस्त मंदिर मोडले जाणे म्हणजे वधस्तंभावर मारले जाणे व ते तीन दिवसात पुन्हा बांधणे म्हणजे तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठणे याबाबत बोलत होता. त्याने जे म्हटले ते त्याने करूनही दाखविले. तो तिसऱ्या दिवशी कबर, मरण आणि सैतान या सर्वांना पराभूत करून जिवंत झाला. शिष्यांनाही त्याच्या वक्तव्याचा अर्थ तेव्हाच कळला व त्यांचा त्याच्या वचनावर विश्वास बसला. आज आम्हाला प्रभूचे वचन व त्याचा अर्थही ठाऊक आहे. तर मग त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून आपण आपल्या पापामुळे ओढवलेल्या मरणातून सुटका मिळवणार नाही का? सोबत सार्वकालिक जीवनाचे वाटेदार होणार नाही का? तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.